नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे आपल्या स्वामी शक्ती या चॅनलवरती. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी महिलांसाठी अत्यंत महत्त्वाचा असा एक उपाय सांगणार आहे. बघा, जेव्हा जेव्हा मी मेसेजेस बघते, जेव्हा जेव्हा मी पर्सनली फोनवरती बोलते, तेव्हा नव्याण्णव टक्के महिलांची एकच समस्या, ताई माझे पती माझा ऐकत नाही, माझे पती माझ्यावर प्रेम करत नाही, माझे पती मला किंमत देत नाही, माझे पती सतत त्रास देतात, अपमान करतात, चार लोकांमध्ये घालून पाडून बोलतात, जेव्हा घरात वाद असतात तेव्हा माझे पती माझ्यासोबत कधीच नसतात. बघा, कित्येक वेळा ही समस्या महिलांच्या आयुष्यात येते की जेव्हा जेव्हा पती आणि पत्नीचे वाद होतात, बऱ्याच वेळा ते वाद विकोपाला म्हणजे खूप शेवटच्या टोकाला जातात, घटस्फोटापर्यंत येतात. बरेच पती असे आहेत की ज्यांनी पत्नीला म्हणजे आपल्या बायकोला माहेरी सोडले. कारण बऱ्याच माझ्या ताई अशा आहेत ज्या रडून मला सांगतात की ताई आज चार वर्ष झाली, दोन वर्ष झाली मी माहेरी आहे आणि मला पुन्हा सासरी जायचं आहे. बघा, तुमच्या आयुष्यात असणारी ही सर्वात मोठी समस्या दूर करण्यासाठी, पतीने तुम्हाला आपलंसं करण्यासाठी, तुमच्या पतीने तुमचं ऐकण्यासाठी, तुमच्या पतीने तुम्हाला मान सन्मान देण्यासाठी, तुम्ही जे म्हणाल अगदी सगळं तसं तुमच्या पतीने करण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी अत्यंत पॉवरफुल असा एक उपाय सांगणार आहे. या उपायाने तुमच्या दोघांमध्ये असणारे मतभेद, गैरसमज किंवा जे काही वाईट असेल ते सगळंच्या सगळं संपेल. आता मी तुम्हाला दोन उपाय सांगतेय, दोघांपैकी तुम्ही कुठलाही एक करा, शक्य असेल तर दोघांपैकी दोन करा. ज्यांचे पती बाहेर आहेत, ज्यांचे पती जवळ नाही आहेत, म्हणजे तुम्ही माहेरी आहात आणि तुमचे पती तुमच्या सासरी आहेत किंवा तुम्ही सासरी आहात आणि अजून पती कुठेतरी बाहेर आहेत, तर हा पहिला उपाय करा. या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे लिंबू. हिरवं पिवळं असं मध्यम असणारं फक्त एक लिंबू घ्या. जे लिंबू तुम्ही घेतलेलं आहे त्या लिंबाला स्वच्छ पाण्याने धुवा. त्यानंतर लवंग घ्या. फुलवाले लवंग तेवढेच घ्यायचे जेवढे तुमचे पतीचे, म्हणजे जी तुमच्या पतीची जन्मतारीख आहे. समजा माझ्या पतीची जन्मतारीख आहे आठ, तर मी आठ लवंगे घेते. तुमच्या पतीची जन्मतारीख आहे नऊ, तुम्ही नऊ घ्या. पण जर दोन अंकी जन्मतारीख असेल म्हणजे दहा असेल तर एकच घ्या, अकरा असेल तर दोन घ्या. दोन अंकी संख्यांची बेरीज करायची आहे. पंधरा जन्मतारीख आहे, एक आणि पाच बेरीज होते सहा, सहा घ्या. समजा पतीची जन्मतारीख आहे वीस, दोन आणि शून्य होता दोन, तर दोनच घ्या. समजा तुमच्या पतीची जन्मतारीख आहे एकतीस, तर तीन आणि एक यांची बेरीज होते चार, तर चार लवंगा घ्या. तुमच्या पतीची जन्मतारीख आहे सात, सात घ्या. पाच आहे पाच घ्या. एकवीस आहे, दोन आणि एक होतात तीन, तर तीन घ्या. समजा आहे पंचवीस, तर पाच आणि दोन होतात सात, सॉरी पंचवीस जन्मतारीख आहे, दोन आणि पाच होतात सात, तर सात लवंगा घ्या. म्हणजे जशी जन्मतारीख असेल तेवढ्या लवंगा घ्या. दोन अंकी असेल तर त्याची बेरीज करून जेवढी संख्या निघेल तेवढ्या घ्या.
आता लवंगा घेतल्यानंतर लवंगाला व्यवस्थित टोक असलं पाहिजे आणि छान फूल असलं पाहिजे. जे लिंबू घेतलेलं आहे त्या लिंबाच्या वरती ह्या म्हणजे जेवढ्या तुम्ही लवंगा घेतलेल्या आहे संख्येनुसार त्या लवंगा त्या लिंबाला टोचा. लिंबाला लवंग टोचल्यानंतर हे जे लिंबू आहे हे लाल धाग्यामध्ये बंदिस्त करा. एक लाल पिवळा कलावा किंवा फक्त लाल धागा घ्या. त्या धाग्यामध्ये हे लिंबू छानपैकी बांधा. उभं आडवं जसं जमेल तसं. फक्त तो धागा सात वेळा गुंडाळायचा आहे. शेवटी गाठ मारायची आहे. हे लिंबू तुम्हाला उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. पतीचा चेहरा डोळ्यासमोर आणायचा आहे. तुमचे पती तुमचं सर्व ऐकत आहे, तुम्हाला बोलावत आहे, तुम्हाला आवाज देत आहे, तुम्हाला फोन करत आहेत, म्हणजे चित्र डोळ्यासमोर आणायचं. पाच मिनटं सतत पतीचं पॉझिटिव्ह चित्र डोळ्यासमोर आणून आता जो मंत्र सांगते तो मंत्र म्हणायचा. मंत्र खूप सोपा आहे, व्यवस्थित ऐका. ह्रीम क्लीम ह्रीम क्लीम पतीचं नाव घ्या. ह्रीम क्लीम सागर वश वश स्वाहा. ह्रीम क्लीम सुहास वश वश स्वाहा. ह्रीम क्लीम कार्तिक वश वश स्वाहा. ह्रीम क्लीम नैतिक वश वश स्वाहा. जे नाव मी घेतलंय त्याऐवजी तुमच्या पतीचं नाव घ्या आणि त्याच्यानंतर हे लिंबू आपल्या सोबत, आपल्या जवळ किंवा जिथे तुम्ही राहताय, ज्या ठिकाणी तुम्ही जास्त वेळ आहात त्या ठिकाणी हे लिंबू ठेवा. आता हे जे लिंबू तुम्ही तुमच्यासोबत किंवा तुमच्या जवळ ठेवाल ते कमीत कमी तुम्हाला आठ दिवस तरी ठेवायचं आहे. किती? आठ दिवस. जेव्हा आठ दिवस पूर्ण होतील त्या आठ दिवसानंतर हे लिंबू जे आहे हे तुम्हाला कट करायचं आहे. त्याचे चार किंवा दोन भाग करायचे आहेत आणि घराच्या बाहेर हे चार भाग किंवा दोन भाग जे काही केलेले आहेत ते पतीच्या नावाने फेकून द्यायचे आहेत. त्यानंतर घरात आल्यानंतर स्वच्छ आंघोळ वगैरे करायचे आहे. आठ दिवसां म्हणजे आठ दिवस पूर्ण झाल्यानंतर नववा, दहावा किंवा अकरावा दिवस, फार फार तीन दिवसांमध्ये तुम्हाला अनुभव येईल. जो पती तुमच्याशी सतत भांडणं करत होता, कलह करत होता, क्लेश करत होता, तोच पती तुम्हाला मान सन्मान देईल. त्या आठ दिवसानंतर तुमचं आयुष्य बदलून जाईल. बघा, हा उपाय खूप महत्त्वाचा आहे. आपल्या अकोल्यामध्ये राहणाऱ्या एक उर्मिला ताई आहेत आणि त्यांचं जवळपास <clears throat> दहा वर्ष झालं म्हणजे सतत भांडणं होती आणि त्यांनी हाच उपाय केला होता आणि नवव्याच दिवशी आठ दिवस जसं सांगितलं तसं केलं आणि नवव्याच दिवशी त्यांचे पती जे आहेत त्या पतीने त्यांना फोन केला. अनुभवसिद्ध उपाय आहे. आता मी तुम्हाला दुसरा उपाय सांगतेय. जो दुसरा उपाय आहे या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे दोन हिरव्या वेलच्या. प्रत्येकाच्या घरामध्ये हिरव्या वेलच्या असतात, फक्त दोन हिरव्या वेलच्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. दोनही हा उपाय जो आहे तो शक्यतो बुधवारी करा. दोन हिरव्या वेलच्या काय करायचं आहे, श सॉरी बुधवारी किंवा मंगळवारी, शक्यतो मंगळवार, नाही शक्य तर बुधवार.
दोघांपैकी कुठल्याही दिवशी हा उपाय करा. दोनही हिरव्या वेलच्या ज्या आहेत ह्या सगळ्यात आधी तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये हाताच्या मुठीत बंद करायच्या आहेत. पतीचं नाव घ्यायचं आहे, तुमचा पती तुमच्याशी बोलत आहे, पती फोन करत आहे किंवा तुमचे पती तुमचं ऐकत आहे असं एक पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह चित्र डोळ्यासमोर आणायचं आहे. दोनही हिरव्या वेलच्या तुम्हाला त्यानंतर एका लाल रंगाच्या छोट्या कापडामध्ये बांधायच्या आहेत. कापडाला गाठ मारायची आहे. तयार केलेली पोटली देवघरामध्ये कुलदेवीचा फोटो असेल, कुलदेवीचा टाक असेल तर तिथे या दोनही हिरव्या वेलच्यांची पोटली तुम्हाला चोवीस तास ठेवायची आहे. चोवीस तास पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला ही हिरव्या वेलच्यांची पोटली तिथून उचलायची आहे. एखादा धागा घ्या, लाल धागा घ्या किंवा काळा घ्या चालेल. त्या धाग्यामध्ये ही पोटली जशी जमेल तशी बांधा, अटकवा आणि ही पोटली तुमच्या गळ्यामध्ये किंवा तुमच्या हातामध्ये बांधा. धाग्यासकट हाताच्या मनगटाला असेल, इथे असेल किंवा गळ्यात असेल, जसं जमेल तसं बांधा. <clears throat> आता ही पोटलीसुद्धा तुम्हाला तुमच्या गळ्यात किंवा हाताला चोवीस तास ठेवायची आहे. पुढचे चोवीस तास पूर्ण झाले की त्याच्यानंतर ही पोटली किंवा हा जो धागा आहे हा तुम्हाला काढायचा आहे आणि काढून तुम्हाला देवघराच्या समोर ठेवायचा आहे. जोपर्यंत तुमचं आणि तुमच्या पतीचं पटत नाही किंवा जोपर्यंत तुमचे पती तुमचं नीट ऐकत नाही आहेत, जोपर्यंत तुमच्या सगळं चांगलं झालं आहे असं तुम्हाला वाटत नाही, तोपर्यंत त्या हिरव्या हिरव्या वेलच्या त्या पोटलीमध्येच देवघरात ठेवायच्या. जवळपास आठ दिवसांमध्ये किंवा एक फार फार पंधरा दिवसांमध्ये तुम्हाला अनुभव येईल. तुमचे भांडण जे काही आहे ते मिटेल, तुमच्यामध्ये जे काही प्रेम आहे ते वाढायला लागेल, जे काही तुमच्यामध्ये वाईट किंवा गैरसमज होतं ते सगळं संपेल. जेव्हा दहा पंधरा दिवसांच्या या कालावधीमध्ये सगळं तुमचं चांगलं होईल तेव्हा या दोनही हिरव्या वेलच्या ज्या आहेत ह्या काहीतरी गोड पदार्थामध्ये घालायच्या. म्हणजे चहा बनवू शकता, खीर बनवू शकता, शिरा असेल, उपमा, काही छानपैकी काहीतरी बनवायचं गोड आणि त्याच्यामध्ये दोनही हिरव्या वेलच्या घालायच्या आणि जे काही तुम्ही बनवलेलं आहे ते तुमच्या पतीला खाऊ घालायचं. आता हे जे काही गोड बनवाल ते फक्त पतीला, म्हणजे त्या हिरव्या वेलच्या पतीच्याच पोटात गेल्या पाहिजेत, जेणेकरून पुढचं आयुष्य चांगलं जाईल आणि पुढे तुमचे वाद जे आहे ते कमीत कमी होतील किंवा होणार नाहीत किंवा तुमच्यात जे प्रेम आहे ते कायम टिकून राहील. खूप साधे सोपे दोनही उपाय आहेत. दोघांपैकी कुठलाही एक करा, दोन करा, जसे जमतील तसे करा, पण नक्की करा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.